मागणी मांडत आहे आणि आणि माझ्या या महाराष्ट्रातील अठ्याऐंशी सातत्यानं तरुण मुलं तयारी करत आहेत त्यांची सर्वांची मागणी आहे लवकरात लवकर सरकारकडे ते डोळे लावून बसलेले आहेत अध्यक्ष महोदय मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करत आहे की दोन हजार चोवीस आणि पंचवीस ची एकत्रित भरती झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्या ही त्या पोलीस भरतीमध्ये निघाली पाहिजे की जेणेकरून ग्रामीण भागातील असतील शहरातील असतील जी तरुण मुलं पोलीस भरतीची तयारी करीत आहेत त्यांना निश्चित संधी मिळाली पाहिजे दुसरा अध्यक्ष महोदय मी आपल्या मार्फत जे पोलिसांच्या अत्यंत महत्वाचा विषय डीजी लोनच्या संदर्भात डीजी लोनच्या संदर्भामध्ये त्यांना हे लोन मिळालं पाहिजे त्यांना हे कर्ज मिळालं पाहिजे यासाठीची सुद्धा ही अत्यंत महत्वाची मागणी मी आपल्या मार्फत करत आहे आज आपण बघत असताना की माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघात डीवायस पी ऑफिस असेल पुलिस स्टेशन ग्रामीण असल यासाठी इमारतीची आवश्यकता आहे आणि सीसीटीव्ही ची, ची सुद्धा वसमत शहरामध्ये आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय कृषी विभागाच्या माध्यमातून मी आपण विनंती करतोय की सिंचन विहिरीचा लाभ हा पाच एकर पर्यंत शेतकऱ्यांना घेता येतो पण पाच एकरच्या वरचे शेतकरी हे त्या माध्यमातून तिथं त्यांना तिथं हा लाभ मिळत नाही आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये वास्तव्यात असलेले शेतकरी हे परभणी जिल्ह्यामध्ये त्यांचा शिवार आहे त्यामुळे त्यांनाही याचा लाभ मिळत नाही आणि निश्चित आपल्या शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन विविध योजना अंमलात आणत आहे पण त्यांचे उत्पन्न शेतकऱ्यांचे दुप्पट झाले पाहिजे यासाठी आपण सातत्याने केंद्र व राज्य शासन म्हणत आहे परंतु राज्यामध्ये रेशीम उद्योगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन ते तीन वर्ष अनुदान मिळत नाही हे अनुदान जर वेळेवर मिळालं तर निश्चित शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो महाराष्ट्र सेंट्रल सिल्क बोर्डवर एकतरी संचालक नियुक्त झालं पाहिजे मराठवाड्यातील असंख्य कर्मचारी कार्यरत नाहीत एक दोन ते कर्मचारी कार्यरत आहेत माझ्या मतदारसंघातील असंख्य शेतकरी शेतीशी निगडीत आहेत तुषार म्हणजे वंचित राहिलेले आहेत त्यामुळं यांना या शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे यासाठी सुद्धा मी सातत्यानं आपल्या समोर मागणी करत आहे आज आपण बघत की तिथं या शेतकऱ्यांसाठी ही वेगवेगळ्या योजना राबवणं आणि त्या अंमलात आणणं यासाठी सुद्धा आपलं सर्वांचं महत्वाचं काम आहे